ही त्यांची तिकडली मतदान यादी, त्यांचे नाव इथे नाव आहे रेखा प्रशांत आणि त्यांचे नाव आहे
हा, एरंडोलचं.
एरंडोलचे. हे आमच्या इथलचे दिलेले तंटामुक्ती अध्यक्षांनी आणि
हे ठराव आहे ना?
ग्रामपंचायत
हा, ठराव आहे.
हा.
ग्रामपंचायतचा ठराव दाखल.
आणि हे त्यांचे नाव तिकडले ऑनलाईन.
तिकडल्या रहिवासीचा पुरावा.
हा, ट्रॅक स्टेटस. आणि हे त्यांचे राशन मधले नाव होते का बघा तिथे. नाव नव्हते त्यांच्या अगोदर.
हे तुमच्या गावातलं राशन कार्ड आहे का त्यांचं?
राशन कार्ड माहेरचं.
माहेरचं आहे का?
हा, आणि त्यांचे नाव नव्हते अगोदर 12/2 ला आणि नंतर त्यांनी त्याच्यामध्ये टाकून घेतले.
कधी नमूद केले ते? कधी जोडलं नाव?
हे 7व्या महिन्यात 24 तारखेला.
जाहिरात आली त्याच्यानंतर.
जाहिरात झाल्यानंतर. आणि त्यांनी एका दिवसात होतात का सर? एक एक एक.
रहिवासी प्रमाणपत्र आहे का?
हे रहिवासी प्रमाण.
खोटे काय?
कुठलं आहे ते?
इथलचे आहेत, इथलच.
किती तारखेचं आहे? तारीख सांगू शकता का त्याच्यावरची? 26/1/2024 रोजी.
नाही, 6/1 आहे.
6.
6/1/2024 ला.
6/1/2000.
6/1/2024 ला.
एका वर्षापूर्वी हे
हा, एका वर्षापूर्वी काढले.
रहिवासी प्रमाणपत्र काढलेलं आहे.
हा.
एरंडोलचे पत्र नाव कमी केली.
तिथून नाव कमी करून इथं नाव जोडण्यात आलेलं आहे. हा.
आणि त्यांनी हे पत्र दिलेले नाव कमी करण्यासाठी अर्ज केलेला.
अर्ज केले.
हे तिची मतदान
आणि मतदान यादीमध्ये नाव तिथं.
मतदान यादीमध्ये तिथं आहे एरंडोलला.
तिने कमी केले.
तिथून नाव कमी केलं एका दिवसामध्ये.
जाहिरात निघाल्यावर.
जाहिरात निघाल्यावर एका दिवसामध्ये.
एका दिवसामध्ये.
एका दिवसामध्ये लालवाडी रहिवासी झाली का ती?
तिने असे खोटे पुरावे जोडून तिने इथलेले शासनाची फसवणूक केली.
हा, शासनाची.
या तुम्ही या.
माझं नाव ॲडव्होकेट राजेश मोकिंदराव ढगे, फत्तेपूरचा सरपंच आहे.
तुमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील कोण आहेत?
आमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील रेखा प्रशांत वाणी उर्फ आशा मोतीराम संगीकर आहेत.
ते किती दिवसापासून पोलीस पाटील म्हणून कार्य करतात?
एक वर्ष झाले वाटते नेमणूक होऊन. एक वर्ष झाले असेल. हो.
एक वर्ष.
हो.
आणि 2024च्या जीआरनुसार ते नवीन भरतीमध्ये
हो, नवीन भरतीमध्ये लागलेले आहेत.
मग ते मूळचे रहिवासी कुठले आहेत, काही सांगू शकता याबद्दल?
ते मूळचे रहिवासी, त्यांचा जन्म इथे झाला. वयाचे लग्न 18 वर्षापर्यंत इथं होते, पण लग्न झाल्यानंतर ते एरंडोल मध्ये राहतात, जळगाव जिल्ह्यामधील एरंडोल तालुक्यामध्ये राहतात.
लग्न झाल्याच्या नंतर मुलगी हे पतीच्या घरी असते.
हो. हो सर.
आणि कालांतराने तिथले रहिवासी होतात.
हो सर.
मग ते रहिवासी इथले आहेत की तिथले आहेत?
तर लग्न झालं म्हणल्यानंतर सर ते कमीत कमी लग्नाला 20 ते 25 वर्ष झाले म्हणजे ते तिथले झाले, ते एरंडोल जिल्ह्यात रहिवासी झाले.
मग एरंडोल तालुका आहे की गाव आहे?
एरंडोल तालुका आहे, जिल्हा जळगाव येते.
हा, तर ते जळगाव जिल्ह्यातले रहिवासी असल्यामुळे तर तुमच्या गावचे पोलीस पाटील म्हणून कसे होऊ शकतात ते?
ते अगदी महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये काय झालं माहितीये का, शासनाने पोलीस भरतीची जेव्हा जाहिरात काढली होती तेव्हा 15 वर्षाचा रहिवासी त्याला कंपल्सरी होतं. पण त्याच्यात काय झालं, ते रहिवासी कागदपत्रामध्ये काही कागदपत्रे ग्रामपंचायतीने कोणते कागदपत्र दिले नाहीत, मी सरपंच आहे, ग्रामसेवक यांनी कोणते कागदपत्र दिले नाहीत, पण त्यांच्यापाशी जुने कागदपत्र होते लग्नाच्या अगोदरचे, आधार कार्ड, मतदान कार्ड, त्याच्या आधारावर त्यांनी रहिवासी प्रमाणपत्र काढलंय. आम्ही तलाठी साहेबाला सांगितलं वरती महिला रहिवासी नाही, जे कोणी असेल त्यांना द्या, तरी तलाठी साहेबांनी त्यांना रहिवासी दिलेला आहे.
तुम्ही गावचे सरपंच आहे.
हो सर.
तुम्ही सरपंच म्हणून याच्याबद्दल कुठं पाठपुरावा केलाय का?
आता त्याच्यामध्ये अर्जदार तक्रारदार आहेत भाग्यश्री बावलकर यांनी SDM साहेब, तहसीलदार, हायकोर्ट मॅट मध्ये सुद्धा यांनी गेलेले आहेत. मॅट मधला निर्णय विरोधात गेला, त्यांनी हायकोर्टात रीट दाखल केलेली आहे आणि प्रकरण हायकोर्टात सध्याला प्रलंबित आहे.
तर त्यांचा कारभार आतापर्यंत कोण सांभाळते गावात?
आता त्यांचा कारभार त्यांचे बंधू आहेत ना.
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव मारुती संगेकर.
असं असं शासनाचा GR आहे का? समजा जर पोलीस पाटील गावचा नसेल तर भाऊ कारभार सांभाळू शकते का?
नाही, तसा शासनाचा GR नाही. ही बाब आम्ही माननीय SDM साहेब, तहसीलदार साहेब यांच्या निदर्शन आणून दिलेली आहे, तर त्यांच्या पातळीवर ते त्यांची कारवाई करत आहेत. ना ते आम्हाला सांगणार आहेत, ना ते पोलीस पाटील म्हणून अर्जदाराला सांगणार आहेत. ते त्याच्या मार्फत ती गुपित कारवाई होणार आहे आणि चौकशी होईल, चौकशी आणि ते जे होईल ते होईल.
गावकरी गावात राहतात. आता आहे.
सध्याला तर पोलीस पाटील गावामध्ये नाहीत.
किती दिवसापासून पोलीस पाटील हे गाव राहत नाही?
माझ्या मतानुसार जेव्हापासून नेमणूक झाली त्यांनी एक दोन वेळेस गावाला भेट दिली, त्यानंतर ते इथे राहत नाहीत, ते त्यांच्या सासरी घरी राहतात.
पोलीस पाटील हा गावचा मूळ रहिवासी असला पाहिजे असं शासनाचा GR आहे.
हो.
त्या GR प्रमाणे वास्तव्यास एका जागी आणि पोलीस पाटील एका गावचा असं कुठं आहे का?
नाही, हे अगदी बरोबर नाही, कायद्याच्या विरोधात आहे. पण आता ते तसं करतं, त्याची नेमणूकच झालेली आहे, त्याच्यामुळे ते काही इथे राहत नाहीत, ते एरंडोललाच राहतात. आता आम्ही सरपंच आहोत, आम्हाला गाव चालवायचे, आम्हाला भांडण तंटे करता येत नाहीत. आम्हाला बाउलकर आरती भाग्यश्री बाउलकर तेवढीच आहे, आशा मोतीराम संगीकर तेवढीच आहे, त्यामध्ये आम्हाला राजकारण करता येत नाही. त्यामुळे रीतसर भाग्यश्री तक्रार देत आहेत, ते पाठपुरावा करत असल्यामुळे आम्हाला काही गरज नाही. पण जेव्हा जेव्हा गावामध्ये काय असं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि तेव्हा जर काही झालं त्याला ते स्वतः जबाबदार राहतील.
या अगोदर अशी कुठली घटना घडली काय, कायदा सुव्यवस्था निर्माण होईल?
हो.
मग त्यावेळेस पोलीस पाटील इथं उपस्थित होते का?
नव्हते. शासनाची गायरान होती एक 16, 13-14 एकर. त्यामध्ये संस्थेला दिली, ती संस्था ताबा घेण्याचा प्रयत्न करू राहिली. तेव्हा गावकरी मंडळीने विरोध केलता. तेव्हा ते कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होण्याचा प्रयत्न झालता, पण त्या ठिकाणी पोलीस पाटील नव्हते, त्यांचे बंधू होते, त्यांनी ते सांभाळलं, प्रकरण शांत केलं, पोलिसाला सहकार्य केलं त्यांनी. पण ते गावामध्ये नव्हते पोलीस पाटील, ही बात खरी आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर पोलीस पाटील हे दुसऱ्या गावी राहते आणि त्यांचा कारभार जे आहे त्यांचे वडील आणि बंधू पाहतात.
भाऊ पाहतात, वडील नाही, भाऊ पाहतात.
त्याचा घराबद्दल ठराव वगैरे काही घेता का तुम्ही?
काय म्हणू सर?
गावाची रहिवासी नाही.
त्यांनी कुठली परमिशन घेतली का असं की?
ग्रामपंचायतीचा ठराव तुम्ही दिला का?
नाही.
की गावची रहिवासी नाही म्हणून?
हा, ते जेव्हा यांनी अर्ज दिला माझ्याविषयी, लेखी तक्रारी अर्ज दिलेला आहे, तेव्हा आम्ही दिलेला आहे. आता तर आम्ही याच्यामध्ये काही दिलेलं नाही. आता येणारी 15 ऑगस्टला ग्रामसभा आम्ही ठेवलेली आहे. त्या ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडणार आहेत.
तक्रारदाराचं असं म्हणणं आहे की एक वर्षापूर्वी, ज्याची तारीख आहे 6/1/2024, त्यावेळेस त्यांनी मतदान यादीमधून नाव जळगाव मधून कमी करून नांदेडमध्ये समाविष्ट केले.
हो. हो सर.
निवडणूक विभागामध्ये.
हा.
याच्यावर काय सांगाल?
हो, जेव्हा ही जाहिरात निघालती तेव्हा त्यांनी तिथले नाव कमी केलेले आहे आणि तिथले नाव कमी केल्यानंतर त्याची पोच पावती जी आहे ते अर्जदार यांनी तिथून तिथले जे BLO आहेत त्यांच्याकडे विनंती करून किंवा लेखी जे काय अर्ज देऊन तिथले ते कागदपत्र यांनी काढलेले आहेत. आणि त्याच्यावर स्पष्ट दिसते की ते 15 वर्षापासून रहिवासी आहेत.
त्याच्याकडं 6/1/2024चं रहिवासी प्रमाणपत्र सुद्धा आहे.
6/1
2024 रोजी काढलेलं रहिवासी प्रमाणपत्र जे तहसील मधून काढतो आपण, ते काढण्यासाठी एक तलाट्याचा, ग्रामपंचायतचा म्हणजे रिपोर्ट लागते.
हा हा हो.
इथले रहिवासी आहेत म्हणून.
हो.
माझ्या मते तुमचा पण एक रहिवासी म्हणून त्याच्यात फॉर्म राहते.
हो सर, लागते सर.
तर ते दिल्याशिवाय समोर रहिवासी निघत नाही.
हो, बरोबर.
तुम्ही दिल्या काय त्यांना?
नाही, ग्रामपंचायत कार्यालयाने त्यांना असा कोणताही दाखला दिलेला नाही, कोणताही कागद दिलेला नाही की ते हा, हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.
जोडलं कोणा?
त्यांनी एक जुना माजी सरपंच त्यांचा एक रहिवासीचा दाखला जोडलेला आहे, संभाजी देटवे हे माजी सरपंच होते, किंवा त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी स्टॅम्प बनवून घेतला असेल किंवा त्यांचा जुना दाखला असेल, त्याची माहित नाही. पण ते त्यांच्या जे आता सरपंच नाहीत, जुने सरपंच होते, त्यांचा स्टॅम्प शिक्का घेऊन त्याचा रहिवासी जोडलेला आहे. आणि तसं बी त्यांचे
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जुने डॉक्युमेंट लावून काढलं.
हो.
पण त्याच्यावरती दिनांक तर मागचीच असेल ना?
हा, तर त्याच्यामध्ये कसं अर्जदाराचे जे पोलीस पाटील त्यांचे वडील उपसरपंच आहेत आणि पंचायत समितीमध्ये त्यांची ओळख असेल ना. तलाठी साहेबाला आम्ही तसा अर्ज दिलता की साहेब देऊ नका, ते रहिवासी नाही, पण तलाठी साहेबांनी त्यांच्याकडून स्वयंघोषणापत्र लिहून घेतलेलं आहे आणि त्याच्या आधारे त्यांना दिलेलं आहे आणि त्याच प्रमाणपत्राच्या आधारे त्यांचं रहिवासी निघलेलं आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर तलाठी साहेबांनी त्याचा चौकशीच केली नाही कुठली.
हो, बरोबर आहे.
तलाठी साहेबांचं नाव सांगू शकता?
तलाठी साहेब हो, जेव्हा दिले त्यांचं नाव BN Pawar म्हणून, D Pawar,
काळातले.
DM Pawar.
Pawar म्हणून होते. आता पण पवार साहेब, पण आताचे नाहीत, ते अगोदरचे पवार साहेब आहेत. त्यांनी ते दिलेले आहे.
आता.